नमस्कार, मी जागृती भोई. TITWALA NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारत महासत्ता न होण्यासाठी तरुणाईला अंमली पदार्थांच्या आहारी लोटण्याचा परकीय शक्तींचा डाव. IRS Sameer Wankhede. Kalyan Vikas foundation young India कल्याणच्या संयुक्त विद्यमाने मिशन नशामुक्त कल्याण कार्यक्रमाचं आयोजन. आपला भारत देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने अतिशय विश्वासाने आणि वेगाने पावले टाकत आहे. मात्र आपण महासत्ता होऊ नये यासाठी काही परकीय शक्तींकडून देशाचे भविष्य असलेल्या तरुण पिढीला अंमली पदार्थांच्या आहारी लोटण्याचा कट रचला जातोय. मात्र तरुणांनी कोणत्याही नशेच्या आहारी न जाता आपल्या देशाला महासत्ता बनवण्यात मोलाचा वाटा उचलावा, असे आवाहन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो मुंबईचे माजी संचालक IRS Sameer Wankhede यांनी कल्याणात केलंय. येथील माजी आमदार नरेंद्र पवार आणि हेमलता पवार यांच्या पुढाकाराने कल्याण विकास फाउंडेशन तसेच ॲडव्होकेट शिवानी कांबळे यांच्या यंग इंडिया कल्याण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मिशन नशामुक्त कल्याण कार्यक्रमात ते बोलत होते. कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ किंवा ड्रग्ज यातून केवळ आपले शारीरिक, मानसिक नुकसान होत नाहीये, तर मोठ्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आपल्याला हे दिसून येईल की आपल्या देशावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवरही त्याचे नकारात्मक परिणाम होत आहे. आपल्या देशातील एकूण लोकसंख्येच्या 20% जनता ही तरुण आहे. केवळ तरुणच नाहीये, तर या युवा पिढीकडे देशाला महासत्ता बनवण्यासाठी आवश्यक असलेली दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासही आहे. त्यामुळे तर काही परकीय शक्तींनी या तरुण पिढीला आपल्या ध्येयापासून भरकटवण्यासाठी अंमली पदार्थांच्या व्यसनात ढकलले जात असल्याचा गंभीर आरोप समीर वानखेडे यांनी यावेळी केला. येथील केसी गांधी शाळेच्या ऑडिटोरियममध्ये झालेल्या या कार्यक्रमाला कल्याणातील 30 ते 35 शाळेत आणि महाविद्यालयातील 9 ते तृतीय वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. तर शासनाकडून आणि पोलीस यंत्रणेकडून राज्यभरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात जोरदार कारवाई सुरू आहे. इतकेच नाही तर यासाठी शासनाने अंमली पदार्थांविरोधात कारवाई अधिक सक्षमपणे करण्यासाठी 1933 हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आलाय. नागरिकांनी अंमली पदार्थांबाबत असलेली माहिती या क्रमांकावर कळवल्यास त्यांची माहिती गुप्त ठेवली जाईल आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहितीही वानखेडे यांनी यावेळी उपस्थितांना दिली आहे. समीर वानखेडे यांनी या कार्यक्रमात आपल्याकडील बाजारात कोणत्या कोणत्या प्रकारचे ड्रग्ज विक्री होते, त्यांच्या विरोधात कोणत्या प्रकारची कायदेशीर कारवाई केली गेली जाते, एखाद्याकडे ते आढळले तर कायद्याने काय शिक्षा होऊ शकते आदी प्रमुख मुद्द्यांवरही जनजागृती केली. तसेच विद्यार्थ्यांनी यावेळी अंमली पदार्थांसंदर्भात निर्माण झालेले विविध प्रश्नही त्यांना विचारले, ज्यावर समीर वानखेडे यांनी कायदेशीर तरतुदींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या या प्रश्नांना उत्तरे दिली आहेत. दरम्यान तत्पूर्वी कल्याण विकास फाउंडेशन बाबत माजी आमदार नरेंद्र पवार यांनी तर यंग इंडिया कल्याण संस्थेबाबत ॲडव्होकेट शिवानी कांबळे यांनी माहिती दिली आहे.
या कार्यक्रमाला केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण विकास फाउंडेशनचे अध्यक्ष हेमलता पवार, यंग इंडिया कल्याणचे ॲडव्होकेट शिवानी कांबळे, श्री सदस्य यतीन चाफेकर, केसी गांधी शाळेचे ट्रस्टी मनोहर पालन सर यांच्यासह कल्याणातील ज्येष्ठ मंडळी, शालेय महाविद्यालयीन शिक्षक आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्ट, TITWALA NEWS, कल्याण.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.